नमस्कार, आज आपण मोहोळ नगर परिषदेसमोर आहोत. मोहोळ शहराचे किंग मेकर म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते पद्माकर आप्पा देशमुख आपल्यासोबत आहेत. त्याचबरोबर मोहोळचे व्यापारी चंद्रकांत वाघमोडे हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. एकूणच मोहोळ शहरात शरद पवार गट, राष्ट्रवादी, अजित पवार गट राष्ट्रवादी, एकनाथ शिंदे शिवसेना, उद्धव ठाकरे शिवसेना, काँग्रेस अशा प्रकारची ही पंचरंगी लढत होत असतानाच यामध्ये वंचित बहुजन आघाडी यांचंही या ठिकाणी उमेदवाराचं एकूण फॉर्म भरण्याची हालचाल चालू आहे. या संदर्भात मोहोळ शहराचं किंगमेकर म्हणून ज्यांना ओळखलं जातं त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया मोहोळ शहरातलं वातावरण कसं आहे आणि ते कोणत्या पक्षामधून या सपोर्ट करत आहेत. नमस्कार आप्पासाहेब.
नमस्कार. मी आज या मोहोळ नगर परिषदेच्या समोर आपल्याला एक सांगू इच्छितो. आज या शहरामध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गटाची, या गटाच्या त्या पार्टीचे पार्टी प्रमुख म्हणून मी काम करत असताना या ठिकाणी सांगू इच्छितो, मी या शहरामध्ये 1981 सालापासून आम्ही या धनुष्यबाणाबरोबर आहे आणि त्यांची या सगळ्याच मोहोळच्या जडणघडणीमध्ये आम्ही या शिवसेनेबरोबर आहे, आज बी आहे. म्हणून मला या आज पार्टी प्रमुख म्हणून ओळखलं जातं. फारसं मला या ठिकाणी असं सांगू वाटतंय की मोहोळच्या गेले 35 वर्ष संघर्षामध्ये गेलेत या मोहोळ तालुक्याच्या, मोहोळ शहराच्या. काही काळ तर आमच्याकडे सत्ता आली, पण त्याचा आम्हाला उपयोगसुद्धा घेता आला नाही, तेवढ्यात ते वेगळ्या मार्गावर गेली. आज या 35 वर्षामध्ये या मोहोळ शहरानं, मोहोळ तालुक्यानं अतिशय त्रास सहन केला, नुकसान सहन केलं. विकासापासून मोहोळ तालुका वंचित राहिला. मोहोळ शहराला तर बखाल करण्याचं काम या 35 वर्षाच्या अनगरकरांनी काम केलेलं आहे.
मोहोळ शहरात देशमुख कुटुंबाचे मोहोळ राजकारणामध्ये फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्याच्या फायदा किंवा त्याचा शहरासाठी जो विकास कामाचा थांबलेला आहे त्याबद्दल काय सांगा?
आमच्या स्वतःचाच पंडित देशमुखचं ह्या मोहोळ शहरासाठी बलिदान झालेलं आहे. ते मोहोळ शहर कधीही विसरू शकणार नाही, त्यांच्या आयुष्यामध्ये विसरणार नाहीत. मोहोळ शहर नेहमी अनगरकराच्या विरोध आहे. ते आज त्यांचा पक्ष सोडून खरडून भाजपमध्ये न्यायचा प्रयत्न केला, पण काही लोकांनी तटस्थ भूमिका घेतलेली आहे. मोहोळची अस्मिता असणारी मोहोळची स्वाभिमानी जनता या ठिकाणी आमच्याबरोबर आहे.
रमेश बारसकर यांचं OBC नेतृत्व असताना आपल्याकडे चैतन्य देशमुख, बंडू देशमुख आणि छोटू देशमुख हे तीन देशमुख रमेश बारसकर यांच्या तो नेतृत्वावर विश्वास ठेवून OBCच्या नेतृत्वाखाली येत आहेत. या निमित्तानं सोशल इंजिनिअरिंगचा फॉर्म्युला मोहोळ शहरामध्ये तयार झाला आहे असं म्हणायचं आहे का?
असं काही नाही, OBC म्हणून काही नाही, पण रमेश बारसकर जे आहेत ना, मोहोळ शहराच्या तळमळीचे एक नेतृत्व आहे, धाडसी नेतृत्व आहे. सतत सातत्यानं तो मोहोळ शहराच्या विकासामध्ये प्रयत्नशील असतो. त्यामुळे तो OBC चेहरा म्हणून असं तुम्ही त्याला लेबल लावू नका. कोणी लावला असेल तर चुकीचं असेल ते.
मोहोळ शहरामध्ये जर आपल्या एकनाथ शिंदे गटाची शिवसेनेची जर सत्ता आली तर प्राधान्याने कोणत्या कामाला आपण प्राधान्य द्याल, त्यामध्ये प्रमुख कामाचे स्वरूप सांगा.
आता काय म्हणते का, विकास कामात बोलायचं झालं तर अनेक कामं रखडलेली आहेत. ते आम्हाला आमच्याकडे सत्ता येणार आणि आम्ही त्या सत्तेमधून मोहोळ शहराचा राहिलेला आणि मोहोळ शहरात झालेलं नुकसान जास्तीत जास्त भरून काढण्याचा प्रयत्न करणार आहे. याचा अर्थ असा आहे की आमचे डेप्युटी CM म्हणजे एकनाथजी शिंदेभाई, शिंदेसाहेब माझ्याशी स्वतः बोललेत, रमेशचे संबंध चांगले आहेत, चरणचे संबंध चांगले आहेत आणि त्यांच्याकडं महत्त्वाची बाब कसं आहे, त्यांच्याकडं नगर विकास खातं आहे आणि आमचे सहकारी उमेश पाटील आहेत, त्यांच्याकडे बी अर्थ खातं आहे. त्यामुळं मोहोळ शहराला आम्ही हजारो कोटी निधी आणण्याचा आमचा मानस आहे, आणणारच, ते खेचून आणणार आम्ही, तेवढा प्रयत्नशील असणार आहे. आणि मोहोळचे अनेक प्रश्न आहेत, बस स्टँड असेल, मोहोळचं नगरपालिकेचं ऑफिस असेल, मोहोळच्या बाजाराचा प्रश्न असेल, मोहोळच्या रस्त्याचा प्रश्न असेल, अनेक वेगवेगळे प्रश्न असेल, मोहोळच्या तहसीलचा सुद्धा प्रश्न आम्ही मार्गी लावणार आहे, आरोग्य खात्याचा प्रश्न मार्गी लावणार आहे. मोहोळला आजपर्यंत 35 वर्षामध्ये साधं हॉस्पिटलसुद्धा यांनी मंजूर करू दिलं नाही, अनगरला नेलं. मोहोळ तालुक्याचं भकास करण्यासाठी त्यांनी अप्परसुद्धा नेलं. मोहोळच्या अप्परमध्ये अप्परच्या विरोधात एक संघर्ष समिती निर्माण झाली आणि त्या संघर्ष समिती म्हणजे एकट्या कुणाची नव्हती, ते अख्ख्या तालुक्याची होती. संघर्ष समिती 1,25,000 लोकांची होती. त्या संघर्ष समितीनं स्वतःची बाजी लावून या अनगरचं अप्पर पुन्हा खिचून आणलं. आणि मोहोळचे जे विद्यमान आमदार आहेत राजाभाऊ खरे यांनी विधानसभेच्या बाहेर आंदोलन केली, विधानभवनाच्या पायरीवर कपडे काढून बसून आंदोलन केलेलं आहे. त्याची दखल मुख्यमंत्र्याला घ्यावी लागली. आत्ताच मला तुम्ही अप्पर म्हणजे अप्पर तहसील कॅन्सल करा म्हणूनच मी या कट्ट्यावर बसले, तुम्ही शब्द दिल्याशिवाय मी इथनं उठणार नाही म्हणून देवेंद्र भाईजींनी आपले आमदार राजू भाऊ खरे, राजाभाऊ खरेंना शब्द दिला आणि ती पायरीवर बसले असतानाच तिथं ऑर्डर आणून दिली आणि आमच्या संघर्ष समितीचा त्या ठिकाणी विजय झाला. म्हणून संघर्ष समिती आज बी या आमदार राजाभाऊ खरे बरोबर आहे. प्रश्नच येत नाही याच्याबद्दल. कुणी काहीही बोलू द्या, कुणी तर 5-6 वर्षात येतं आणि गर्दी करतं, ह्याला फारसं महत्त्व नाही. हे मी माजी आमदार आजी आमदार सांगते, यशवंत मानेला हाताशी धरून या तालुक्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले, या शहराचं नुकसान झाले. फक्त ठेकेदारांचं मात्र फायदा झालेला आहे, अनगरकरांनी त्यांचा फायदा करून घेतलेला आहे. यशवंत मानेने प्रॉपर तालुक्याच्या विकासाला कुठेही गती दिली नाही. हजारो कोटीच्या वल्गण्या केल्या, पण त्या बोगस आहेत, खोटे आहेत, जनता त्यावर विश्वास ठेवत नाही. म्हणूनच राजाभाऊ खरेला भले तुतारीतून असू ना, पण राजाभाऊ खरे निवडून आले. आज राजाभाऊ खरेंचं चांगला मानाचं आहे. हजारो कोटीचे प्रस्ताव तयार करून ते आजवर शासनाला सादर करतात. रात्रंदिवस त्यांचं एवढं मोठी सर्जरी होऊन सुद्धा ते प्रयत्नशील आहेत. या जिल्ह्यामधलं रेकॉर्ड ब्रेक आहे. 57 सालापासून बौद्ध आमदार या जिल्ह्यात पहिल्यांदा आपल्या मोहोळ तालुक्यात दिलेला आहे. साधी गोष्ट नाही, ते सगळ्याच बाबीत ते अग्रेसर आहेत आणि तो राजाभाऊ या तालुक्याचा नक्कीच फायदा करणार, नक्कीच विकास करणार, त्याच्याबद्दल काही शंका नाही. थोडेफार दिवस गेले, 5-6 महिने त्यांचे वैयक्तिक प्रॉब्लेम असल्यामुळे गेलेत, म्हणून आमदार राजाभाऊ खरेच्या मागं आपण एकवट झालेले. आणि आज आमच्या या शिवसेना धनुष्यबाण एकनाथ शिंदेच्या गटाबरोबर आमदार राजाभाऊ खरे आहेत, स्वतः मी आहे, रमेश बारसकर आहे, आमच्याबरोबर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील आहेत, बाकीचे अनेक त्याच्या मागून कार्यकर्ते नेते आमच्याबरोबर आहेत. त्यात काय कोणी शंका घ्यायची कारण नाही. आज या ठिकाणी या तालुक्यामध्ये विकासाकडे लोक लक्ष देणार आहेत, जातीपातीचं राजकारण करणार नाहीत कोण. आम्ही सुद्धा AC candidate नगराध्यक्ष दिलेला आहे, तो या गावाच्या विकासाला असा एक शोभल असा आणि विचारवान असणारा तो कार्यकर्ता आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळं आमचा सगळाच पॅनल 20च्या 20 माणसं, 21च्या 21 माणसं चांगल्या मतानं हे मोहोळ शहर निवडून देणार आहे, त्यामध्ये शंका नाही. मोहोळला एक वेगळी अस्मिता आहे, अस्मितेसाठी मोहोळ शहर आमच्याबरोबर आहे. आज मी भाजपामध्ये जाईल, उद्या कोण कुठं जाईल, हे जे काही लोकांचं नाटक चाललेलं आहे ते मोहोळच्या जनतेला मान्य नाही. आणि दुसरी गोष्ट तर अशी आहे, आजपर्यंत रेकॉर्ड आहे मोहोळ विरुद्ध अनगर, हे कायम राहणार आहे, आज बी राहणार आहे आणि उद्या बी राहणार आहे, त्याच्याबद्दल बी काही शंका नाही. तर मोहोळच्या जनतेला सगळे सगळेच विचारात घेणार आहे आम्हाला, त्याबद्दलही शंका नाही. अजून तुमचा काय प्रश्न आहे?
धन्यवाद. हे होते पद्माकर आप्पा देशमुख. यांनी मोहोळ शहराचा विकास करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेब, रमेश बारसकर, उमेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली जो पॅनल केलेला आहे, आमदार राजू खरे यांच्या नेतृत्वाखाली मोहोळ शहराची निवडणूक लढवली जाणार आहे.
आमदार.
आणि सत्तेत एकनाथ शिंदे साहेब असल्यामुळं, नगररचना विभाग त्यांच्याकडे असल्यामुळं मोहोळ शहरासाठी सत्तेतला निधी आम्ही खेचून आणू असा विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर कोणीही भूलथापांना बळी पडू नका. राजू खरे आमदार हे आज सक्रिय नसले तरी उद्या परवा किंवा प्रचार यंत्रणा चालू झाल्यानंतर ते सक्रिय होतील असाही आत्मविश्वास या ठिकाणी पद्माकर आप्पा देशमुख यांनी दिलेला आहे. मी राजू साखरे, धन्यवाद.